हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी भागवत धर्माची पताका ही कळस रूपाने आपल्यापर्यंत पोचवली ते संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांना देखील या ठिकाणी नतमस्तक होऊन नमस्कार करतो. आज या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंगप्पा बारणेजी, ज्यांच्या पुढाकाराने आणि आग्रहाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, ज्यांनी सातत्याने या भोसरी मतदारसंघामध्ये विकासाची विविध अंगी आणि विविध ढंगी अशा प्रकारची कामं ही पाठपुरावा करून पूर्ण केली, ते आपले लोकप्रिय आमदार महेशदादा लांडगेजी, आपल्या दुसऱ्या लोकप्रिय आमदार सन्मान्य अश्विनीताई जगतापजी, आपले आमदार सन्मान्य अण्णा बनसोडेजी, आपल्या विधान परिषदेचे आमदार सन्मान्य उमाताई खापरेजी, श्री शेखर सिंहजी, श्री विनयकुमार चौबेजी, शंकरभाऊ जगतापजी, सदाशिवभाऊ खाडेजी, राहुल जाधवजी, विकासजी डोळस, कुंदनजी गायकवाड, संतोषजी लोंढे, सुनलताई मेत्रे, साधनाताई मळेकर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे जेवढं विविधांगी महेशदादांचं व्यक्तिमत्व आहे तशाच प्रकारचे विविधांगी प्रकल्प देखील आज या ठिकाणी आपण उद्घाटित केले. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या नावाने हे नाट्यगृह या ठिकाणी सुरू होत आहे, ही एक प्रकारची त्यांना दिलेली सांस्कृतिक वंदना आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की जगद्गुरू तुकाराम महाराजांचे अभंग हे सदैव प्रेरणा देणारे आहेत. ते असं म्हणतात, गाढवाची अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तळे. म्हणजे गाढवाला जर चंदनाची उटी लावली तरी तो उकिरड्यात जाऊनच राख अंगाला लावून घेणारच. अर्थात मी कोणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी फार सांगण्याची आवश्यकता नाही आहे, कारण सध्याचा राजकीय धुराळा, त्या धुराळ्यामध्ये कोण आपल्या अंगाला राख लावून घेत आहे हे वेगळ्या प्रकारे सांगण्याची आवश्यकता नाही. पण मला अतिशय आनंद आहे की महाराजांच्या नावाने अशा प्रकारचं अतिशय सुंदर असं हे नाट्यगृह आपण तयार केलं आहे. आणि इथे चांगली नाटकं तुम्ही बघालच, पण अलीकडच्या काळात नाट्यगृहाबाहेरच जास्त नाटकं होऊ लागली आहेत. मनातील तसं कथाकथन लोकं करतायत, मान अपमानाचे वेगवेगळे खोटे अंक त्या ठिकाणी होत आहेत आणि मग संशय कल्लोळ देखील चाललेला आहे. पण जनता निश्चितपणे सुज्ञ आहे आणि म्हणूनच नटसम्राटासारखं वागलं म्हणून नटसम्राट होता येत नाही, हे जरा राजकारणामध्ये काही लोकांना मला सुचवायचं आहे. आणि तसे ते वागले तर कट्ट्यार काळजात घुसणार आहे आणि त्याची वेदना त्यांना होणारच आहे. कारण आपल्याला माहिती आहे, शेवटी आमच्या एकनाथराव शिंदेजींनी डंपर पलटी केलाच आहे, त्याच्यामुळे फार काही अधिकचं सांगायची या ठिकाणी आवश्यकता नाही आहे. पण आजचा कार्यक्रम हा याकरता महत्त्वाचा आहे की आपण बघा, एखाद्या शहराला परिपूर्ण करण्याकरता ज्या काही आवश्यक गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी आजच्या कार्यक्रमांमध्ये आहेत. शिक्षणाची आवश्यकता असते, शाळांचं नूतनीकरण करतोय, मॉडेल स्कूल आपण तयार करतो आहोत, चांगल्या शिक्षणाच्या सोयी आपण उपलब्ध करून देऊ इच्छितो, त्याची आजच्या कार्यक्रमामध्ये व्यवस्था केली आहे. आरोग्य आणि पर्यावरण हे आजच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज आपण या ठिकाणी मेडिकल वेस्टवर प्रोसेसिंग करणारं युनिट याची आपण सुरुवात करतो आहोत. मोशी कचरा डेपोमध्ये जी लिगसी वेस्ट आहे, किती 10 लाख मेट्रिक टन, बरोबर, त्या 10 लाख मेट्रिक टन लिगसी वेस्टला आज आपण असं म्हणतो, nothing is waste, everything is wealth. He G waste तुमचं सगळ्यांचं आरोग्य खराब करते आहे, त्या वेस्टला वेल्थमध्ये कन्व्हर्ट करून त्याच्यातनं आपण ऊर्जा निर्मितीकरता वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवस्था उभ्या करणार आहोत, त्यातनं आपण वेगवेगळे प्रॉडक्ट्स तयार करणार आहोत आणि त्यातनं आपली जमीन ही आपण बायोमायनिंगच्या माध्यमातून रिक्लेम करणार आहोत. म्हणजे ज्या वेस्टनी, ज्या कचऱ्याने तुमचं आरोग्य खराब केलं, इंद्रायणीचं आरोग्य खराब केलं, ती वेस्ट ही पूर्णपणे वेल्थमध्ये कन्व्हर्ट होणार आहे आणि अतिशय चांगलं त्या ठिकाणी जागा ही तयार होणार आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की नागपूरमध्ये आम्ही बायोमायनिंग करून जी जागा रिक्लेम केली त्याच्यावर अतिशय सुंदर अशी सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट आम्ही सुरू केलेली आहे आणि आता त्याच्यावर दुसरी नरसी मुंजीची इन्स्टिट्यूट देखील आम्ही सुरू करतो आहोत. त्यामुळे यातनं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचा फायदा मिळणार आहे. याच प्रकल्पाच्या सोबत आपण आज सांडपाण्यावर प्रक्रिया करणारे प्रकल्प देखील हातामध्ये घेतले आहेत. हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण शेवटी आपल्या नदी नाल्यांचं प्रदूषण जे आहे हे आपण अनेक वेळा म्हणतो इंडस्ट्रीयल वेस्टने होते. इंडस्ट्री 10% प्रदूषण करतायत, 90% प्रदूषण महानगरपालिकेचा कचरा आणि सांडपाणी करताय. आणि म्हणून महानगरपालिकेचं पाणी हे जर आपण स्वच्छ करून ते नदीमध्ये सोडलं तर निश्चितपणे त्यातनं आपल्या नदीतला जी घाण आहे, जे सांडपाणी आहे, कारण इंद्रायणी ही तर आपल्याला आपल्याकरता अतिशय पुण्यपवित्र अशा प्रकारची नदी आहे. आणि मग अशा या नदीला आज या प्रकल्पामुळे त्यातलं जाणारं घाण पाणी जे आहे ते या ठिकाणी सुधारणार आहे. आणि आम्ही Maharashtra मध्ये हा निर्णय देखील केला आहे की सांडपाणी हे आता नदी नाल्यांमध्ये थेट सोडता येणार नाही, त्याच्यावर प्रक्रियाही करावी लागेल. आणि आपला तर प्रयत्न असा आहे, आज आपण बघतो की मोठ्या प्रमाणात जेव्हा शहरांचं विस्तारीकरण होतं तर शहरांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये एक वाद तयार होतो की इरिगेशनचं पाणी की पिण्याचं पाणी. आणि आपण जसं पिण्याचं पाणी वाढवत जातो, सिंचनाचं पाणी कमी होत जातं. पण आता आपला प्रयत्न असा आहे की हे सगळं जे स्वच्छ केलेलं पाणी आहे हे आपल्याला इरिगेशनला देता येईल, जेणेकरून आपण ज्यांचं पाणी घेतोय ते पाणी आपल्याला त्यांना परत देखील करता येईल. आणि अशा प्रकारचे सगळे प्रकल्प हे मोठ्या प्रमाणात आपण हातामध्ये घेतले आहेत आणि आज अशा प्रकल्पांची सुरुवात किंवा त्याचं भूमिपूजन हे आपण केलेलं आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने देखील या ठिकाणी मोशी डेपोमध्ये जे काही व्यवस्था उभ्या केलेल्या आहेत, या कचऱ्याची दुर्गंधी आणि त्याचे पार्टिकल्स हे सगळे उडून आसपासचं जे पर्यावरण पूर्णपणे खराब करतात ते ठीक राहिलं पाहिजे, हवेची क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, या दृष्टीने देखील यातमध्ये काम होणार आहे. आणि त्यासोबत आज आपण पाहतोय शहरांमध्ये प्रदूषण वाढतंय, रोगराई वाढते आहे, कारण इतकं पोल्युशन आपण करतो की त्यातनं आपल्या वाहनांमुळे जे काही कार्बन उत्सर्जन आपण करतो, विविध आपल्या उद्योगांमध्ये करतो, लोकांना आज वेगवेगळे रोग होत आहेत, श्वासाचे रोग होत आहेत, ब्रॉन्कायटिससारखा रोग होतोय, सर्दी खोकला तर नियमितपणे लोकांना होतोय. आणि म्हणून आज जे काही आपण या ठिकाणी एअर प्युरिफायर जे लावलेले आहेत याच्यामुळे एअर क्वालिटी मेंटेन होण्याकरता अतिशय मोठा फायदा मिळणार आहे. आणि म्हणून शिक्षण असेल, आरोग्य असेल, या दोन्ही क्षेत्रामध्ये आजचा कार्यक्रम हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्यासोबत शिक्षण आरोग्यासोबत रोजगार हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आज महिलांकरता विशेषतः इथले जेवढे आपले या शहरातले बचत गट आहेत, या बचत गटाला ट्रेनिंग देणं आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं, त्यांच्या जे काही ते तयार करतील त्या प्रॉडक्ट्सला मार्केट मिळवून देणं, अशा प्रकारचं एक अत्यंत चांगलं काम आपल्या माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आपल्या देशामध्ये शक्तिवंदना हा कार्यक्रम सुरू केला. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या महिलांच्या हाताला काम देणं आणि विशेषतः आमचे जे बचत गट आहेत या बचत गटाला रेलेव्हंट करून त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची आणि आमच्या महिलांना आपल्या अर्थचक्राचं एक भागीदार बनवायचं अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. त्याच तर्जवर आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या महानगरपालिकेनेही हा कार्यक्रम या ठिकाणी हातामध्ये घेतला आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात स्किलिंगचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. कारण आजच्या परिस्थितीमध्ये रोजगार जर आपल्याला हवा असेल तर कौशल्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे कौशल्यावर आधारित हा एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम हा देखील मला असं वाटतं या ठिकाणी आपण घेतलेला आहे. एवढंच नाही तर शिक्षण, आरोग्य आणि रोजगारासोबत मनोरंजन देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, प्रबोधनही महत्त्वाचं आहे. त्याकरता हे जे काही सिटी सेंटर आपण तयार केलं आहे हे मनोरंजनाचं आणि प्रबोधनाचं अशा प्रकारचं काम हे या ठिकाणी करणार आहे. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर. कारण शेवटी शहर जर चांगलं करायचं असेल तर पिण्याचं पाणी असेल, रस्ते असतील, पूल असतील, अंडरपास असतील, अशा सगळ्या गोष्टी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याचेही अनेक प्रकल्प आज आपण उद्घाटित केले आहेत किंवा त्या प्रकल्पाचं भूमिपूजन आपण केलं आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की जसं आमच्या पैलवान महेशदादांचं व्यक्तिमत्व हे परिपूर्ण व्यक्तिमत्व आहे, तशाच प्रकारे आज त्यांच्या मतदारसंघात परिपूर्ण अशा प्रकारचे पाचही अंगांना त्या ठिकाणी छेदून जाणारे अशा प्रकारचे कार्यक्रम हे आपण या निमित्ताने घेतलेले आहेत. खरं म्हणजे पिंपरी चिंचवड हे जे शहर आहे हे एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं आपलं शहर आहे. कारण भविष्यातली जी काही शहरं आहेत या शहरांपैकी एक पिंपरी चिंचवड सारखं शहर आहे. आणि आपले खासदार असतील, आपले आमदार असतील, ही सगळी मंडळी किंवा आपले नगरसेवक जे असतील, आता जरी महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नसल्या तरी सगळे जे माजी नगरसेवक